बाधित शेतकऱ्यांनी आपला ज्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढलेला आहे. आणि आज विषय कसा आहे, आज आमच्या भावना एवढ्या तीव्र आहेत आणि आज आमच्या जमिनी शासन अधिग्रहित करीत आहे, ज्या की एवढ्या सुपीक बागायती जमीन आहेत. आणि आज मुख्यमंत्री साहेब सांगत आहेत की फक्त अ, कोल्हापूरचा विरोध आहे. आज आमचा विरोध नाही तर काय, तुम्ही बाय पब्लिक आ आमच्या एवढ्या आम्ही कोण्याही हालतीत शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाहीत व त्याला आमच्या जमिनी देणार नाहीत. जर शासनाला जर करायचं असेल तर त्यांनी दुसरीकडून कुठून बी करावं. परभणी जिल्ह्यात आम्ही शक्तिपीठला पाय ठेवू देणार नाहीत. मग भलेही आम्ही आज महाराष्ट्रांना मुघलासोबत मा हे खूप असे आ? नाही झाले, अनेक याच्यासोबत झाले, पण आज आम्हाला शासनासोबत भांडायचं काम पडणार आहे. त्याच्यामुळं शासनानं शेतकऱ्याला कुठेतरी विचारात घेऊन हे शक्तिपीठ मार्ग महामार्गाची अलाइनमेंट चेंज करावी आणि दुसरीकडून कुठून बी नाही आम्हाला काही घेणं देणं नाही, पण परभणी जिल्ह्यात शक्तिपीठला थारा आम्ही देणार नाहीत.